नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? I hope की सगळे मस्त असताल. आणि आत्ता रात्रीचे वाजलेले जवळजवळ 10 आणि 10 वाजता दिवसभर ऊन खूप आहे, त्याच्यामुळं मम्मी रानात जाती, कांदे काटायला घेतले उक्त्यामध्ये आणि त्याच्यामुळं उन्हामुळं सुचत नाही काय, म्हणून आज संध्याकाळचं रात्रीचं आम्ही चाललो आहे कांदं उपटायला आणि उद्या सकाळच्याला ते काटणार आहेत. त्याच्यामुळं आता किती वाजलेत घारशू? हां, किती वाजलेत? 9:16 झालेले आहेत मित्रांनो. इकडं आहे आजी आणि इकडं सगळं अंथरूण वगैरे टाकलं आणि इकडं दादा आम्ही निघालोय, मम्मी. त्याच्यामुळं आता चालले कांदे उपटायला रानातले. तुम्हाला कळेल की किती बाया आहेत, काय आहेत. हे चल बाळा, तू घेतोय का गाडी? हां, चला. अशा पद्धतीने आता आम्ही निघणार आहे. तर आता निघायचंय, लवकर कांदे उपटून येतो माघारी. तर मित्रांनो, इकडं बघ, पुढं पण एक गाडी चाललेली आहे. तर त्याच्यावरती पण I think दोन लेडीज आहेत ना मम्मी? त्या दोन लेडीज आणि आम्ही दोघी जणी आणि अजून लेडीज येणार आहेत. सो घरापासून भरपूर किती किलोमीटर पडतंय हे?
एक.
किती? एक?
अर्धा.
नाही.
अर्धा का बस.
मम्मी, अर्धा? किती लांब आहे हे? 5 मिनिटं तर यायलाच लागायला लागले.
ते रांगे जागा.
मित्रांनो, इथं मला बायाच दिसा नाहीत. कांदा कशी उपटणार आहे मी काय माहिती आता. तर काय अवघड झालं बाबा हे.
तुला रस्ता बघला तर खाली जाशील.
कुठं पडायचे काय माहिती. मानलं बाबा तुम्हाला, तुम्ही कशा रानात काम करताय काय माहिती. मला तुम्हीच कुणी दिसा नाही हो.
तू उन्हाचा ये व्हिडिओ करायला.
<laughs> डेंजर बाय आहेत आमच्या इकडं. कोणाचे कांदे काढायचे असेल तर फक्त मेसेज टाका, टेम्पोत भरून घेऊन येतो. तर इकडं बघा बायांनी हे सगळं आता रात्रीचं सगळं शूट करते, त्याच्यामुळे व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल.
आपल्या अर्धे कोणती बॅटरीला अर्धा तू बंद कर.
माझ्या ह्याच कोण?
व्हिडिओ बघतो बघ. गुढीच नवरा.
हा ना.
होय.
गुढी.
अंदाज वाट्या खरं, पण निम्मा अर्धा तसा जाईन मागच्या मागे.
नाही ना दादा, सकाळच्या बरे आम्ही येतो ना, गोळा करतो राहिला तसं एखादा राहिला तरी गोळा करून देतो.
राव राहिला तर
मालक म्हणून तुला निम्मा आणि कापला निम्मा.
मालक नाही काय.
मालका म्हणून आम्हाला नको म्हणून
माग पण राहिले की.
त्या बायांची ठिगळे आहेत. खाली आता मग दुकान खालच्या पलीकडे जाणार अक्का. अक्का कुठं?
मम्मी, कुठून कांदा उपटायला सुरुवात करायची?
तिकडे जा किती त्यांना दाखव ना.
हा, ही तुम्ही हाच वापा घ्यायचा का? घेऊ का मग?
कसं पण टाकायचं चालतंय ना. सुनीता नाही यायची का? दिसते का मी एवढं लांब घेतोय मला तुम्ही?
हम्म.
हं?
हा.
कसं काम करते मी, फक्त ऍक्टिंगच नाही करत.
गाडी पुढे जाऊन माझ्या गाडी येते.
हा, काय म्हणताय?
गाडी.
सुंदरी फक्त फक्त ऍक्टिंग करण्यापुरते नाहीये, रानातली पण काम जमतात सुंदरीला. घ्या बघून. अयो. बोल जरा काय. हं?